रामकृष्ण हरी मंडळी, तर आपण निघालेलो आहोत देवदर्शनासाठी, कारण आज आपली गाडी रिसीव झालेली आहे. खूप आनंदाचा दिवस आहे आणि हाच दिवस सेलिब्रेट करण्यासाठी, बाप्पाचे आशीर्वाद घेण्यासाठी निघालेलो आहोत. गणपती बाप्पासाठी फुलं वगैरे घेतली आणि मध्ये आलो तर खूप शांत आणि प्रसन्न वाटत होतं. गर्दी काहीच नव्हती, त्यामुळं दर्शनही खूप मस्त झालं. आणि गणपती बाप्पाचं दर्शन घेऊन मग आम्ही निघालो आहोत कुलदैवताच्या दर्शनासाठी, कारण त्यांच्या आशीर्वादाशिवाय काहीच शक्य नाही. आणि मग वाटतच थोडंसं फ्रूट्स घेतले, मुलं होती सोबत त्यामुळे. आणि गडावर पोहोचता पोहोचता संध्याकाळ झालेली आहे आम्हाला, पण नजारा इतका मस्त दिसत होता, मंदिर इतकं मस्त सजवलेलं होतं, खूप छान वाटलं आणि दर्शनही खूप छान झालं मध्ये एकदम जाऊन आणि खूप असं मस्त वाटलं. शिखराचं पण दर्शन घेतलं आणि येते वेळेस मुलांना भेळ चारली जोगेश.